Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ.
विद्यमान चेअरमन लोकांची दिशाभूल करत असून पृथ्वीराज चव्हाण आमच्या सोबतच, निवासराव थोरात. आमची प्रमुख लढत विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्याशीच आहे. आम्ही प्रामाणिकपणे सभासदांचे प्रश्न मांडत आलोय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना न्याय देण्यासाठी आम्हीही निवडणूक लढण्याची भूमिका घेतलेली आहे, असं म्हणत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलचे प्रमुख उमेदवार तथा उत्तर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निवासराव थोरात यांनी बाळासाहेब पाटील यांना खुलं आव्हान दिलं आहे. आमचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे आमच्या सोबतच असल्याचा दावा निवास थोरात यांनी केला. सहकारी संस्थेत पक्षीय राजकारण कुणी करू नये. इथे प्रश्न सभासद शेतकऱ्यांचा आहे. अन्यायाच्या विरोधात उभा राहण्याची भूमिका आमची आहे आणि यासाठीच कारखान्यात परिवर्तन आवश्यक आहे. पृथ्वीराज बाबा आमचे नेते आहेत, त्यांचाच आशीर्वाद घेऊनच मी निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. काँग्रेस कार्यकर्त्याच्या मागे उभे राहण्याची भूमिका बाबांची आहे. माझ्यावर अनेक षडयंत्रे करून मला थांबवण्याचा प्रयत्न होतोय, पण आम्ही सर्व सभासदांच्या न्याय हक्कासाठी या निवडणुकीत विजयश्री नक्कीच खेचून आणू, असा विश्वास निवासराव थोरात यांनी व्यक्त केला. आमची निवडणूक तिसऱ्या पॅनलशी मुळातच नाही. आम्ही प्रामाणिकपणे सभासदांचे प्रश्न मांडत आलोय. आमच्या पॅनलमध्ये सातत्याने पंधरा ते वीस वर्ष काम करणारी लोक आहेत. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांनी आमच्यासोबत येऊन लढा उभा केलाय. भिकूनाना केवळकर, चोरेकर, आबासाहेब पार्लेकर, माधवराव जाधव, स्वर्गीय आनंदराव आप्पा, स्वर्गीय हिंदूराव चव्हाण, विठ्ठल तात्या असतील, या सर्वांच्या कुटुंबातील लोक आमच्या सोबत आहेत. त्यामुळे एकत्र येऊन सह्याद्रीच्या सभासदांना न्याय देण्यासाठीच आम्ही ही भूमिका घेतली आहे, असं निवास थोरात यांनी म्हटलं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.